Mandeshnagali चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सोलापूरच्या लेकीचे जोरदार शक्ती प्रदर्शन, हजारोंच्या उपस्थितीत प्रणिती शिंदेंनी भरला अर्ज. आमदार प्रणिती शिंदेंनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत भरला उमेदवारी अर्ज. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची उपस्थिती. लोकसभेच्या युद्धासाठी तुमचे आशीर्वाद द्या. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज भरला. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, उज्ज्वलाताई शिंदे यांच्यासह महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, लिंगायत समाजाचे नेते धर्मराज काडादी, विश्वनाथ चाकोते, शिवसेना नेते उत्तम खंदारे, भगीरथ भालके आदी मान्यवर जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित होते. यावेळी सोलापूरच्या लेकीला पाठिंबा देण्यासाठी हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित असल्याचं पाहायला मिळाले. प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जाहीर सभा पार पडली. तसेच यानंतर भव्य दिव्य रॅली काढण्यात आली. ही रॅली काँग्रेस भवन मार्गे सिव्हिल चौक, बेडर पूल ते सात रस्ता मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पोहोचली. रॅलीच्या सुरुवातीला झालेल्या सभेला संबोधित करताना प्रणिती शिंदे यांनी आपला आक्रमक शैलीत भाजप सरकारचा खरपूस समाचार घेतला. भाजपने मागच्या दहा वर्षात विश्वासाने सोलापूरकरांचा वापर करून मतदान घेतले आणि सत्तेसाठी मजा घेतली. आज लोकांना गरज असताना त्यांनी पाठ फिरवली. आज अजूनही त्यांच्या उमेदवारासोबत मागचे दोन खासदार फिरत नाहीत का? तुम्हाला त्यांची लाज वाटते का? असा खडा सवाल यावेळी प्रणिती शिंदे यांनी उपस्थित केला. माझे वडील माझ्या खांद्याला खांदा लावून उभे आहेत. ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे, असं शिंदे म्हणाले. मी या लोकसभेच्या लढाईला जात असून तुम्ही सर्वांनी विजयी आशीर्वाद द्यावा, असं आवाहनही प्रणिती शिंदे यांनी यावेळी केले. महाविकास आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, माकप, आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टी सगळे आमच्यासोबत आहेत. ही लढाई आपल्या सगळ्यांची असून आपल्या सगळ्यांचा एकच शत्रू भाजप आहे. त्यांची जागा दाखवून द्यायला पाहिजे. सोलापूरचे नुकसान झालंय, त्याचा बदला घेण्याची वेळ आहे. पुन्हा एकदा सोलापूरला विकासाच्या आणि प्रगतीच्या वाटेवर आणण्याची गरज आहे. तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद द्या. मी सोलापूरची लेक, माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासाठी काम करत राहीन, असे आश्वासन यावेळी प्रणिती शिंदे यांनी दिले. या सभेला संबोधित करताना माकपचे नेते नरसय्या आडम यांनी भाजपवर जोरदार निशाणा साधला. रेनगर वसाहतीचं श्रेय घेण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जात आहे. मात्र या योजनेची सुरुवातच दोन हजार तेरामध्ये काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांच्या सांगण्यावरून झाल्याची आठवण त्यांनी यावेळी करून दिली. भाजप सरकारने निधी दिला म्हणजे काय, त्यांनी त्यांच्या खिशातून निधी दिला का, असा संतप्त सवाल देखील त्यांनी यावेळी विचारला.
सोलापूरच्या लेकीसाठी कार्यकर्त्यांची लाट. प्रणिती शिंदे यांचा अर्ज भरण्याच्या निमित्ताने आयोजित रॅली सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीतील सर्व पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच गावोगावच्या हजारो नागरिकांनी या रॅलीत सहभाग घेतल्याचं चित्र पाहायला मिळाले. यावेळी युवक, युवती आणि महिला कार्यकर्त्यांचा लक्षणीय सहभाग दिसून आला. प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याप्रसंगी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, राष्ट्रवादीचे नेते महेश कोटे, सुधीर खरटमल, महेश गादेकर, शिवसेना ठाकरे गटाचे नेते पुरुषोत्तम बर्डे, उपनेते शरद कोळी, अस्मिता गायकवाड, अजय दासरी, गणेश वानकर, U N Beria, Amar Patil, Uttam Prakash Khandare, Bharat Jadhav, Pramod Gaikwad, Taufiq Shaikh, M H Shaikh, आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष एम पाटील, शहर अध्यक्ष निखिल किरनाळे, समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अबू तालिब डोंगरे, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मेस्त्री, सुरेश हसापुरे आदी मान्यवर नेते मंडळी आणि पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
तमाम बंधू भगिनीनो, तुम्हाला मनापासून नमस्कार करते. या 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 उन्हात देखील आज आपण या भव्य माझ्या सोबत माझा फॉर्म भरण्यासाठी आलात आणि मला आशीर्वाद देत आहात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आज ही माझी एकटी ही माझ्या एकटीची निवडणूक नाहीये, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे. मी युद्धावर चालली आहे, तुमचा आशीर्वाद घेऊन या युद्धावर चालली आहे. तुम्ही पंधरा वर्ष तुम्ही पंधरा वर्ष मला सांभाळलं, तुम्ही पंधरा वर्ष मला आशीर्वाद दिला, तुम्ही मला विश्वास दिला की लोकशाही अजून जिवंत आहे. तुम्ही मला विश्वास दिला, तुम्ही मला विश्वास दिला की काम करणाऱ्या लोकांचं अजून अस्तित्व आहे. आणि आज आपण दाखवून द्यायला पाहिजे की आपण सगळे एकत्रित लोकशाही वाचवण्यासाठी आलोय, आपण सगळे एकत्रित संविधान वाचवण्यासाठी आलोय. जर एकही मत जर एकही मत भाजपला गेलं तर आपण समजायला पाहिजे की ते मत संविधानाच्या विरोधातलं मत आहे. तर आपण समजायला पाहिजे की ते मत आरक्षणाच्या विरोधातलं मत आहे. जर एकही मत भाजपला गेलं तर आपण समजायला पाहिजे की ते मत म्हणजे शेतकरी मायबापाच्या विरोधातलं मत आहे. ज्यांच्या जीवावर ज्यांच्या जीवावर माझ्या शेतकरी बांधवांच्या जीवावर त्या भाजपने मतदान घेतलं, त्या शेतकऱ्यांचा अंत हा भाजप बीजेपी पक्ष बघत आहे. ह्याचा मी जाहीरपणे निषेध करते. मागच्या दहा वर्षात विश्वासाने आमच्या सोलापूरकरच्या वापर करून तुम्ही मतदान घेतलं आणि सत्तेची फक्त मजा घेतली. पण आज जेव्हा लोकांना गरज आहे तुम्ही त्या लोकांकडे तुमची पाठ फिरवली. आज अजूनही त्यांच्या उमेदवारांसोबत मागचे दोन खासदार फिरत नाहीयेत का? तुम्हाला लाज वाटते का त्यांना घेऊन फिरायला? पण पण तिथेच माझे वडील माझे वडील माझ्या खांद्याला खांदा लावून रात्रंदिवस फिरत आहेत.
मी तुम्हाला विनंती करते की ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. आज महाविकास आज महाविकास आघाडीचा प्रत्येक घटक, शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा गट, आदरणीय Adam Master, Communist Party of India, Aam Aadmi Party, Samajwadi Party, सगळे आपल्या सोबत आहेत केवळ लोकशाहीसाठी. ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. आपल्या सगळ्यांचा एकच शत्रू आहे, बीजेपी. है ना? आता त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे. आपल्या सोलापूरचा नुकसान झाला यांच्या हातात सत्ता घेऊन, आता बदला घेण्याची वेळ आहे. पुन्हा एकदा सोलापूरला विकासाच्या वाटेवर आणि प्रगतीच्या पथावर आणण्याची गरज आहे. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद द्या. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सेवेसाठी या ठिकाणी हजर आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाविकास आघाडीच्या सर्वांना विनंती करतो की आपण फॉर्म भरायला निघायचा आहे. ही जी गर्दी आहे ते गर्दी बघून समोरच्या.